नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमध्ये बारामुल्ला इथे दहशतवाद्यांचा मोठा तळ उद्ध्वस्त करण्यात लष्कराला यश, चव्वेचाळीस संशयित दहशतवाद्यांना अटक. मंदीचा सामना करणाऱ्या जागतिक अर्थव्यवस्थेला उभारी देण्यात भारत महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकेल, पंतप्रधानांचा विश्वास. जीएसटी लागू झाल्यानंतर राज्यांना द्यायच्या नुकसान भरपाईबाबत जीएसटी कौन्सिलच्या बैठकीत एकमत, कराचे दर आज निश्चित होण्याची शक्यता. म्यानमारच्या परराष्ट्रमंत्री सू ची आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा, काही महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. आणि अहमदाबाद येथे सुरू असलेल्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेत भारत उपांत्य फेरीत दाखल. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमध्ये बारामुल्ला इथल्या भारतीय लष्करानं केलेल्या कारवाईत दहशतवाद्यांचा मोठा तळ उद्ध्वस्त करण्यात आला. या कारवाईत चव्वेचाळीस संशयित दहशतवाद्यांना पकडण्यात आलं आहे. या दहशतवाद्यांकडून स्फोटकं, पेट्रोल बॉम्ब मोठ्या साठ्यासोबतच लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन सारख्या दहशतवादी संघटनांचं प्रचार साहित्य जप्त करण्यात आलं आहे. त्यात पाकिस्तानी ध्वजाचाही समावेश आहे. अनुसूचित जाती जमातीतल्या उद्योजकांना पाठबळ पुरवणाऱ्या राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती केंद्राचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल लुधियाना इथे उद्घाटन केलं. पंतप्रधानांच्या रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत हे केंद्र उभारण्यात आलं आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रातले झिरो डिफेक्ट झिरो इफेक्ट योजनेचंही पंतप्रधानांनी उद्घाटन केलं. या योजनेमुळे पर्यावरणपूरक उत्पादनांच्या दर्जात सुधारणा होण्याबरोबरच या उत्पादनांच्या निर्मितीला चालनाही मिळणार आहे. मंदीचा सामना करणाऱ्या जागतिक अर्थव्यवस्थेला उभारी देण्यात भारत महत्त्वाची भूमिका बजावू शकतो, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. लघु उद्योगांनी आपल्या उत्पादनात झिरो डिफेक्ट अर्थात कोणताही दोष नसणारं उत्पादन आणि झिरो इफेक्ट अर्थात पर्यावरणाला हानी न पोचणारं उत्पादन करावं, असं आवाहन त्यांनी केलं.
इस जेड योजना के तहत एक बड़ी कंपटीशन की कल्पना है. ब्रॉन्ज से लेकर के प्लेटिनम तक पांच अलग अलग लेयर के इनाम दिए जाएंगे. और मेरा उद्योगकारों को निमंत्रण है कि zero defect zero effect movement में कम से कम दस लाख उद्योग उस कंपटीशन में आए आगे पचास पैरामीटर तय किए हैं, उस पचास पैरामीटर के लिए अपने आप को सज्ज करें, कुछ कमियां हैं तो ठीक करें। आप देखिए ग्लोबल मार्केट के लिए हमारी प्रोडक्ट जगह बनाना शुरू कर देगी। और भारत सरकार का ये प्रयास, ये सर्टिफिकेशन जो है वो दुनिया में काम आने वाला है। उस दिशा में एक महत्वपूर्ण इनिशिएटिव आज यहां किया गया है।
सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राचे राष्ट्रीय पुरस्कार पंतप्रधानांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. दोनशे पंचवीस उद्योजकांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्र देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी महत्वाचं आहे असं पंतप्रधान म्हणाले. जागतिक बाजारपेठ हे उद्दिष्ट आपण ठेवलं पाहिजे असं पंतप्रधान म्हणाले. खादी फॉर फॅशन हा आजचा मंत्र असला पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. आर्थिकदृष्ट्या दुर्बल क्षेत्रातल्या महिलांना एकशे पन्नास चरख्यांचं वाटप पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर लागू करण्यासंदर्भात आजही बैठक होणार असून या बैठकीत करांचे दर निश्चित होण्याची शक्यता आहे. जीएसटी लागू झाल्यानंतर राज्यांना देण्यात येणाऱ्या नुकसान भरपाईची रक्कम चुकती करण्याबाबत काल जीएसटी बैठकीत एकमत झाल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. जीएसटीचा बोजा ग्राहकांवर पडणार नसल्याचंही जेटली यांनी स्पष्ट केलं. वस्तू सेवा कराच्या प्रस्तावित दराबाबत नवी दिल्लीत सुरू असलेल्या बैठकीच्या पहिल्या दिवसाच्या कामकाजानंतर ते काल पत्रकारांशी बोलत होते. सहा, बारा, अठरा आणि सव्वीस टक्के अशा चार स्तरीय वस्तू सेवा करांबाबतही चर्चा झाली. यामध्ये जीवनावश्यक वस्तूंसाठी सर्वात कमी कर तर चैनीच्या वस्तूंसाठी सर्वाधिक कर ठेवण्यासंदर्भात चर्चा झाल्याचंही जेटली यांनी सांगितलं. एक एक एप्रिल दोन हजार सतरा रोजी नवीन अप्रत्यक्ष कर प्रणाली अंमलात आल्यानंतर राज्यांना होणारा महसूल तोटा कसा भरून काढता येईल यासंदर्भात एकमत झाल्याचंही त्यांनी सांगितलं. ज्या राज्यांचं महसूल उत्पन्न कमी होईल त्यांना केंद्राकडून भरपाई देण्यात येईल. चलनवाढ आटोक्यात ठेवण्यासाठी प्रस्तावित कर प्रणालीतून अन्नपदार्थांना वगळण्यात येईल, तसंच सर्वसामान्य वापराच्या वस्तूंपैकी पन्नास टक्के वस्तूही करातून वगळण्यात येतील. चैनीच्या वस्तू तसंच तंबाखूजन्य उत्पादनं यांच्यावर उपकर लावण्याबाबतही या बैठकीत विचार झाला. राज्यांना देण्यात येणाऱ्या नुकसान भरपाईसाठी दोन हजार पंधरा सोळा हे पायाभूत वर्ष निश्चित करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. ग्राहकांवर कराचा बोजा वाढवायचा नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. पुढील पाच वर्षासाठी महसूल वाढ मोजणीसाठी काय आधार असावा याबाबत तसंच अप्रत्यक्ष कर प्रणालीवरही महत्त्वपूर्ण चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. जीएसटी संदर्भातली तीन दिवसीय बैठकीला कालपासून नवी दिल्लीत सुरुवात झाली. भारताच्या दौऱ्यावर आलेल्या म्यानमारच्या परराष्ट्रमंत्री आंग सान सू ची आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. दोन्ही देशांमध्ये महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे. सीमेपलीकडील दहशतवादाविरोधात भारतानं केलेल्या कारवाईला म्यानमारनं समर्थन केलं आहे. दरम्यान सू ची यांनी काल राष्ट्रपती भवन इथे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेतली.
कावेरी पाणी वाटपाबाबत सर्वोच्च न्यायालयानं पुढील आदेश देण्यापर्यंत तामिळनाडूला दररोज दोन हजार क्युसेक पाणी देण्याचे निर्देश कर्नाटक राज्याला दिले आहेत. शांतता आणि सामंजस्य कायम ठेवण्याचं आवाहन न्यायालयानं उभय राज्यांना केलं आहे. कावेरी लवादाच्या दोन हजार सातच्या आदेशाविरुद्ध दाखल याचिकांवर न्यायालयात सध्या सुनावणी सुरू आहे. दरम्यान तज्ज्ञांच्या समितीच्या अहवालाचं वाचन केल्यानंतर दोन्ही राज्यांमध्ये परिस्थिती बिकट असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. केंद्राचे अटॉर्नी जनरल यांनी लवादाच्या आदेशाला तामिळनाडू, कर्नाटक आणि केरळ ही राज्य याचिकेद्वारे सर्वोच्च न्यायालयात आव्हान देऊ शकत नसल्याचं म्हटलं आहे. देशातील सत्तावीस कोटी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षण मिळणं आवश्यक असून यामुळे देशात कुशल मनुष्यबळ निर्माण होईल, असं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. जावडेकर यांनी देशातल्या सर्व राज्यांच्या शिक्षण मंत्र्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी या चर्चेत भाग घेतला. पुढच्या आठवड्यात दिल्लीत केंद्रीय शिक्षण सल्लागार मंडळाच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा आयोजित केली होती. शालेय विद्यार्थ्यांना नापास न करण्याच्या धोरणाबाबत या बैठकीत चर्चा होणार असून याबाबत राज्य शासनाची वेगळी भूमिका आहे. पाचवी आणि आठव्या इयत्तेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात प्रवेश न देता अभ्यासाची चांगली तयारी करून त्यांना पुढील वर्गात पाठवण्याचं धोरण असावं, अशी राज्याची भूमिका असल्याचं विनोद तावडे यांनी यावेळी स्पष्ट केलं. भारत आणि ब्राझील यांच्यातला द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणुकीला चालना देण्यासाठी काल मुंबईत आंतरराष्ट्रीय व्यापारविषयक परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या परिषदेमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे पणन महाव्यवस्थापक गजानन पाटील, ब्राझीलचे उद्योगपती आणि इतर अधिकारी उपस्थित होते. देशामध्ये एमआयडीसी अर्थात महाराष्ट्र औद्योगिक महामंडळ हे सर्वात मोठं औद्योगिक विकास महामंडळ असल्याचं पाटील यांनी सांगितलं. देशातल्या थेट परकीय गुंतवणुकीमध्ये राज्याचा एकोणतीस टक्के वाटा असून देशाच्या विकास दरात चौदा टक्के वाटा असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. ब्राझीलमधल्या अपेक्स ब्राझील या गुंतवणूक संस्थेच्या लारा गुरगेल यांनी ब्राझीलच्या गुंतवणूक क्षेत्राची माहिती या परिषदेत दिली. भारतीय बांधकाम उद्योग क्षेत्रात प्रोफेशनल होम इन्स्पेक्शन सर्व्हिसेस ही संकल्पना आणत असल्याची घोषणा बायर्स चॉईस होम इन्स्पेक्शन या कंपनीनं केली आहे. एमसीआय या कंपनीच्या सहकार्यानं ही नवी संकल्पना बाजारात आणत असल्याची माहिती काल मुंबईत या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिली. या नव्या सेवेमुळे घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांना त्यांच्या मालमत्तेची विविध निकषांच्या आधारे तपासणी करता येणार आहे. या मालमत्तेचं सर्वेक्षण केल्यावर त्याबाबतचा तपशीलवार अहवाल ग्राहक आणि विकासकाला देण्यात येईल आणि त्या आधारे ग्राहकाला निर्णय घेता येईल, असं या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.
कोपर्डी इथल्या अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार आणि हत्या प्रकरणाच्या कामकाजाला अहमदनगर जिल्हा सत्र न्यायालयात काल सुरुवात झाली. या प्रकरणातील तिन्ही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं.
कोपर्डी खटल्यातील आज तिन्ही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यापैकी एका आरोपीने वकील लावलेले आहेत आणि दोन आरोपींनी वकील देण्याची कोर्टाला विनंती केलेली आहे आणि त्यानुसार कोर्टाने न्यायालयात उद्या तारीख ठेवलेली आहे. सरकारने या खटल्यातील गुन्ह्याची व्याप्ती व गांभीर्य लक्षात घेता या खटल्याची सुनावणी तातडीने करावी असे मला सूचना सरकारने दिलेली आहे. खटल्यातील आरोपी नितीन भैलुले याने जामीन आणि त्याचप्रमाणे खटल्यातून त्याला मुक्त करावं अशा तऱ्हा कोर्टाला विनंती अर्ज केलेला आहे.
या प्रकरणी पोलिसांनी आरोपींविरोधात तीनशे पन्नास पानांचं आरोपपत्र दाखल केलं असून या खटल्यात सत्तर साक्षीदार तपासले जाणार आहेत. तेरा जुलैला कोपर्डी इथे एका शाळकरी मुलीवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. विदर्भात प्रामुख्यानं घेतल्या जाणाऱ्या सोयाबीनच्या पिकाला बाजारात योग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. सुरुवातीला पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला होता, मात्र त्यानंतर पावसानं उघडीप घेतल्यानं शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. सिंचनाच्या साहाय्यानं पिकवलेल्या सोयाबीन पिकाची बाजारपेठेत आवक झाल्यानंतर मात्र त्याच्या विक्री भावात कमालीची घसरण झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आला आहे. बाजारात सोयाबीनला मिळत असलेल्या भावामुळे उत्पादनाचा खर्चही वसूल होणार नसल्यानं शासनानं नाफेडमार्फत सोयाबीनची खरेदी त्वरित करावी अशी मागणी करण्यात येत आहे. मागील हंगामात सोयाबीनला पस्तीसशे ते एकोणचाळीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळाला होता. यंदा मात्र सोयाबीनचे दर दोन हजार ते पंचवीसशे रुपयांपर्यंत खाली आले आहेत. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाच्या वतीनं मुंबईत आयोजित केलेल्या राज्यस्तरीय परिषद आणि प्रदर्शनाचं दुग्ध विकास आणि पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या परिषदेत कृषी फलोत्पादन राज्यमंत्री सदाभाऊ खोत, महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाचे स्वागताध्यक्ष चंद्रकांत मोकल यांच्यासह शेतकरी उत्पादक कंपन्या, निर्यात समूहांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या परिषदेत कृषी फलोत्पादन, पणन, दुग्ध विकास, पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय, अपेडा आदी विषयांच्या तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव आणणार असल्याचं काँग्रेस नेते नारायण राणे यांनी सांगितलं. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. मुख्यमंत्री मराठा समाजाची दिशाभूल करत आहेत. नोव्हेंबर दोन हजार चौदा नंतर आजपर्यंत आरक्षणासंदर्भात न्यायालयात कोणतंही प्रतिज्ञापत्र सादर केलं नाही. मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या भावना दुखावल्या असून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी राणे यांनी केली. सरकारला दोन वर्ष पूर्ण होत आहे, मात्र हे सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरल्याचा आरोप त्यांनी केला.
महिलांच्या सुरक्षेसाठी व्हिडिओद्वारे नजर ठेवणारं पथक शिवसेना स्थापन करणार असल्याचं शिवसेनेच्या प्रवक्त्या नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं. त्या काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होत्या. राजकारणाचं गुन्हेगारीकरण होता कामा नये असंही त्या म्हणाल्या. डाळींचे वाढते दर लक्षात घेता सरकारनं सरकारी धान्य दुकानात डाळ उपलब्ध करून द्यावी अशी मागणीही त्यांनी केली. देशाला लाभलेली संस्कृती, लोककला, लोकसाहित्याचं संवर्धन आणि जतन करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं मराठी भाषा विभागाचे प्रधान सचिव भूषण गगराणी यांनी सांगितलं. मुंबईत चाळीसाव्या राष्ट्रीय लोकसाहित्य परिषद आणि परंपरा महोत्सव दोन हजार सोळाचं उद्घाटन काल गगराणी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. लोककला आणि लोकसाहित्य टिकवून ठेवण्याची गरज असून समाजाची लोककलेविषयीची जाण सखोल आणि समृद्ध असावी यासाठी जाणकारांनी प्रयत्न केले पाहिजेत असं गगराणी यांनी सांगितलं. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अरुणा ढेरे, प्राध्यापक doctor Jawaharlal Handu, doctor Prakash Khandge, doctor Ganesh Chandanshive, doctor Monika Thakkar आदी अभ्यासक यावेळी उपस्थित होते. अहमदाबाद इथे सुरू असलेल्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेत भारतानं उपांत्य फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या सामन्यात इंग्लंडचा एकोणसत्तर अठरा असा धुव्वा उडवत भारतानं उपांत्य फेरी गाठली. भारताच्या अनुप कुमार, मंजित चिल्लर, अजय ठाकूर आणि प्रदीप नरवाल या खेळाडूंनी भारताच्या विजयात मोलाचं योगदान दिलं. हवामान. गेल्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं होतं. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथे चौतीस अंश सेल्सिअस तर सर्वात कमी तापमान अहमदनगर इथे चौदा पूर्णांक एक अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमध्ये बारामुल्ला इथे दहशतवाद्यांचा मोठा तळ उद्ध्वस्त करण्यात लष्कराला यश, चव्वेचाळीस संशयित दहशतवाद्यांना अटक. मंदीचा सामना करणाऱ्या जागतिक अर्थव्यवस्थेला उभारी देण्यात भारत महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकेल, पंतप्रधानांचा विश्वास. जीएसटी लागू झाल्यानंतर राज्यांना द्यायच्या नुकसान भरपाईबाबत जीएसटी कौन्सिलच्या बैठकीत एकमत, कराचे दर आज निश्चित होण्याची शक्यता. म्यानमारच्या परराष्ट्रमंत्री सू ची आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा, काही महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. आणि अहमदाबाद इथे सुरू असलेल्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेत भारत उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.